ब्राऊन मुंडे या प्रसिद्ध गाण्याचे गायक, पंजाबी सिंगर आणि रॅपर ए पी ढिलो यांच्या कॅनडातील व्हँकुव्हरमधील व्हिक्टोरिया आयलँड येथील घराबाहेर फायरिंग झाली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या फायरिंगचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. एका व्यक्तीने मास्क लावला असून तो ढिलोच्या घराबाहेर फायरिंग करताना दिसत आहे. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई गँगचा मेंबर रोहित गोदारा याने या घटनेची जबाबदारी घेतलेली आहे. या फायरिंगमुळे अचानक ए पी ढिलो चर्चेत आलेला आहे. ढिलो याला सोशल मीडियावरून धमक्या आल्या होत्या असं सांगितलं जात आहे. एक सप्टेंबरच्या रात्री या टोळीने कॅनडाच्या दोन ठिकाणी गोळीबार करण्याचा प्लॅन केला होता. एक व्हिक्टोरिया बेटावर आणि दुसरा ब्रूट बीच येथे गोळीबार करायचा होता. टोरंटो येथे गँगने बॉलिवूड अभिनेता सलमान खानचा हवाला देऊन ढिल्लो याला धमकावलं होतं. तुझ्या अवकातीत राहा, नाहीतर कुत्र्याची मौत मरशील अशी धमकी त्याला दिली होती, अशी माहिती समोर येत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.